नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. प्रशासन दरड पडण्याची वाट बघते का? पेण तालुक्यातील राठीची वाडी या आदिवासी वाडीच्या शेजारी एका विकासकांनी सोळा एकरात उत्खनन केले आहे. हे उत्खनन करत असताना महसूल खात्याला कोणतीच कल्पना दिली नसल्याचे समजते. तसेच उत्खनन करत असताना वन खात्याच्या जागेत देखील उत्खनन केल्याचे घटनास्थळावर पाहणी केल्यावर समजते. महत्त्वाची बाब म्हणजे वन खात्याच्या हद्दीपासून काही अंतर सोडून उत्खनन करणे बंधनकारक असते, परंतु या विकासकाने वन खात्याची वेस ओलांडून त्यांच्या जागेत अतिक्रमण केले आहे. मोठ्या प्रमाणात उत्खनन झाल्याने माती भुसभुशीत झाली आहे. त्यामुळे पावसाच्या पाण्यामुळे ही माती उतरणीवरून खालच्या बाजूला घसरत आहे. त्याबरोबर मोठमोठाले दगड देखील घसरत आहेत. पाऊस जर मोठ्या प्रमाणात पडल्यास या डोंगराची माती खालच्या बाजूला घसरून मोठ्या प्रमाणात दरड कोसळून अपघात होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्खनन होऊन देखील महसूल खात्याला माहीत नाही, ही बाब पटण्यासारखी नाही. याबाबत तहसीलदार तानाजी शेजाल यांच्याशी त्यांच्या कार्यालयात जाऊन बोलण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी सदरच्या बाबतीत बोलण्यास नकार दिले. वन खात्याच्या हद्दीतील सर्वसामान्य माणसाने एक दगड उचलला तरी त्याच्या मागे कारवाईचा ससेमिरा लावला जातो. मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात वन खात्याची हद्दच नामशेष केली आहे, तरी देखील वन खात्याचे अधिकारी मूग गिळून गप्प बसले आहेत. याबाबत नव्याने रुजू झालेल्या वन खात्याच्या अधिकारी सपना सोनार यांना भेटण्यासाठी त्यांच्या कार्यालयात गर्जा रायगड साद संवादची टीम गेली असता त्या त्यांचे वरिष्ठ अधिकारी आले असल्याने त्यांना भेटण्यासाठी गेल्या असल्याचे समजले. ना वन खाते लक्ष देतोय ना महसूल खाते लक्ष देतोय, मात्र यामध्ये आदिवासी बांधवांचे जीव धोक्यात येतोय. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.